मराठवाड्यातले काही विदर्भातले काही बांधव आले होते काल. आंतरवाली सभा नाही आहे, आमरण उपोषण चार जूनला आहे. त्या संदर्भात आले होते की ते सगळेच म्हणणं आहे की आम्ही तिथं येणार आहे सगळे तीन तारखेलाच. म्हणजे आता मी कसं नाही म्हणू शकत नाही आहे ना, त्यांना मला पाठिंबा, पाठबळ, आशीर्वाद देण्यासाठी यायचं. मी तर लढणार आहे, शेवटच्या टोकापर्यंत लढणार आहे, जीवाची बाजी लावून मी तिथं लढणार आहे. माझ्या करोडो गोरगरीब मराठ्यांना सगळ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी नाही हटणार आणि मी कठोर आमरण उपोषण करणार आहे. आणि चार जून ही तारीख माझी तीन साडेतीन महिन्यापूर्वीच फायनल केलेली आहे आम्ही. त्याच्यात कसलाच बदल करणारही नाही मी आणि माझी इच्छा पण नाही. माझ्या समाजाचा आग्रह आहे की तुम्ही उपोषण करू नये, पण माझा आग्रह मी त्यांचा कधीच मोडत नाही आहे. पण माझा आग्रह आहे की माझ्या समाजाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, माझ्या समाजाचे लेकरही मोठे झाले पाहिजे. बाकीचे त्यांच्या समाजासाठी लढले. मी या ज्या जातीत जन्मलो त्यांचं काहीतरी देणं लागतो, त्यांचा मुलगा म्हणून मायबाप मराठा समाजाचं मी काम करतो आहे आणि मी शेवटच्या टोकापर्यंत लढून चार जूनला मी कठोर आमरण उपोषण करणार. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी हटणार नाही आहे. तर त्यामुळं काल खूप लोकांची इकडं ओढ होती, तर तेही तयारी करतात, सगळेच येणार आहेत. तर अंतरवालीत चार जूनला येतील.
अ, जरांगे पाटील हे गेवराई किंवा परळीतून विधानसभा लढू शकतात अशी चर्चा आहे. असं काही अ, ठरलंय किंवा याबाबत काही चर्चा झाली काही किंवा तुम्हाला कोणी कार्यकर्त्यांनी किंवा अशी अ, विनंती केली?
नाही नाही नाही, माया आता का मागं लागायला लागली, मी त्या राजकारणात पडतच नाही आणि पडणार बी नाही. मी एकदा बोललो की बोलतोच, मी नाही बदल करत. मी लोकसभेत नाही म्हणलो होतो, इथे मला राजकारणात जायचंच नाही आणि जाणार पण नाही. मी कुठंच उभा राहणार नाही, कुठंच, ते पण महाराष्ट्रात कुठंच नाही. परत म्हणतात महाराष्ट्राच्या बाहेर, बाहेर बी नाही. मी मला राजकारणात जायचं, माझ्या जनचळवळीवर खूप विश्वास आहे. कारण सत्तर वर्षात माझ्या मराठ्यांच्या लेकराला जे मिळू दिलं नाही ते फक्त जनचळवळीवरून मिळालेलं आरक्षण आहे. आणि माझा समाज खुश आहे, एकजूट पण आहे, ताकदीनं पण माझ्या पाठीशी आहे. मुलगा म्हणून माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे. ते माझे सगळे संकट माझा समाज त्यांच्या अंगावरती घेतो. माझं रक्षण करायला माझा समर समाज समर्थ आहे. त्यामुळं मी काय कुठं उभा राहणार नाही. मात्र जर आमचं मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित नाही केला, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी नाही केली, तर मी मात्र शंभर टक्के मराठा समाजाला मैदानात उतरणार. माझा समाज, मी सुद्धा मैदानात असणार आहे. त्यांना मी देणारं बनवल्याशिवाय शांत बसणार.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.